आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ईनरव्हील क्लब ऑफ अपेक्सचा पदग्रहण सोहळा व मोफत दंत तपासणी शिबिर. सटाणा. ईनरव्हील क्लब ऑफ अपेक्स सटाणाच्या वतीने शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळेश्वर येथे नुकताच पदग्रहण सोहळा पार पडला. मावळते अध्यक्ष यांनी अध्यक्षपदाचा पदभार नूतन अध्यक्षा वंदना भामरे यांच्याकडे सोपविला व सचिव त्रिवेणी कुंवर यांनी पदभार नूतन सचिव अपर्णा येवलकर यांच्याकडे सोपविला. या प्रसंगी लहान मुलांचे मोफत दंत तपासणी शिबिर घेण्यात आले. डॉक्टर पायल सोनग्रा व डॉक्टर मानसी सोनवणे यांनी चिमुकल्यांची दंत तपासणी केली. दातांची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. दात कसे घासावे याचे प्रात्यक्षिक दिले. तसेच विद्यार्थ्यांना टूथपेस्ट, ब्रश व खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला रोटरी बागलाणचे अध्यक्ष महेश सूर्यवंशी, सचिव रोहित शिंदे, रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा प्राईडचे अध्यक्ष मनीष शेलार, रोटरॅक्ट बागलाणचे अध्यक्ष सुयोग अहिरे, रोटरीचे सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती लाभली. इनरव्हील अपेक्सच्या नूतन अध्यक्षा वंदना भामरे, सचिव अपर्णा येवलकर, संस्थापक अध्यक्षा प्राध्यापक वर्षा शिरोडे, ट्रेझरर त्रिवेणी कुवर, तृप्ती कुवर, डॉक्टर विद्या सोनवणे, सविता सोनवणे, संगीता सोनवणे, मंगला देवरे, नगरसेविका सुरेखा बच्छाव आदी उपस्थित होत्या. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापिका संगीता अहिरे, भाऊसाहेब ठोके, बाकी शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर प्राध्यापक वर्षा शिरोडे यांनी केले. सूत्रसंचालन सचिव अपर्णा येवलकर यांनी केले, तर त्रिवेणी कुवर यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक कल्याणी धोंडगे.